Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यात येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार संतोष बांगर यांच्या नावाची जास्त चर्चा. कळमनुरी तालुक्याचे विद्यमान आमदार संतोष दादा बांगर कळमनुरी विधानसभाच नव्हे तर नांदेड, परभणी, हिंगोली विधानसभेतील मतदारांचे देवदूत म्हणून सर्वत्र प्रसिद्ध. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी G T V Maharashtra न्यूजने घेतलेला हा आढावा. संतोष जाधवसह कामाची अंभोरे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
लातूर तालुक्यातील सगळ्यात मोठी अ, ग्रामपंचायत म्हणल्या जाणारे आखाडा बाळापूर या ठिकाणी आप- आ- आज आपण मंगळवार दिवस हा संपूर्ण अ, इथल्या पंचक्रोशीतील अ, जे शेतकरी आहेत, शेतमजूर असतील, ते या ठिकाणी आपला अम, बाजार करण्यासाठी बाळापूर या ठिकाणी आले असतील. या संदर्भात आपण काही मान्यवर काही आपल्या यांना प्रश्नसुद्धा विचारणार आहोत या ठिकाणी. कोण्या गावचे बापू? हा, शेवाळा का? कोण आहेत तुमचे विद्यमान आमदार आता? आताचे आमदार कोण आहेत? हा? हा? कोण आहेत? संतोष बांगर. काय काय कामं केली त्यांनी? आज काही दिवसावर निवडणुका सुद्धा आल्यात, कोणाला मतदान करणार?
बांगर साहेबाला.
बर बर बर
बांगर साहेबाला, बांगर साहेबाला, बांगर.
बांगर साहेबाला. कोणते कोणते कामं केले तुमच्या बांगर साहेबांनी?
सगळ्यासाठी सगळ्या सगळ्यात ना पैसे.
हा, चांगले आहेत. तर आता काही काळावर म्हणजे दोन महिन्यावर अगदी निवडणुका जवळ आल्या.
होतील ना, काही ना काही ते करतील ना ते काम.
खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे आपण उभे राहसाल, गॅरंटी आहे पक्की. घोडा कामठा. सध्या बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून गटाकडून दोन ते तीन नावं समोर येतात. तर सगळ्यात जास्त चर्चा म्हणजे अजित मगरची सुद्धा चालू आहे आणि आ, विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर. काय वाटते, न- नवीन येणारा आमदार बदल बदल व्हावा का नाही व्हावा?
नाही नाही, आम्हाला तर तोच बांगर हवा.
संतोष बांगर. काय काय कामं केली तुमच्या इकडे?
कामं सगळं चांगले केले आता. पुरामध्ये कामं चांगले केले.
बर बर.
बांगर साहेब काम चांगले आहे सगळं.
लय बडबड करतात असं पण लोक म्हणतात त्याला.
नाही नाही, बडबड करते ते चार पाच करते ते इकडे काय करणार नाही.
बर. तर या टायमाला आमदार संतोष बांगरच्या पाठीमागे असाल.
शंभर टक्के.
खंबीरपणे, खंबीरपणे म्हणा.
हदगाव मतदारसंघ. तुमच्या इकडले आमदार आहेत ना, काय त्याचं नाव? आमदार आमदार
कवळीकर, कवळीकर.
माधवराव पाटील. कसं काय त्यांचं काम? चांगलं आहे का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.